हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे vanilla cake half के जीमध्ये. ठीक आहे, तर इथे घेतलेला आहे मी व्हॅनिला स्पॉन्ज आणि आपली व्हिप क्रीम. ते आपण व्हिप क्रीममध्ये ह्याचा व्हाईट कंपाऊंडचा जो गनाश येतो ना, जसा डार्क कंपाऊंडचा गनाश येतो तसा व्हाईट कंपाऊंडचा पण येतो. तो आपण क्रीममध्ये मिक्स करून यूज करू शकतो किंवा आपण क्रीमचा एक लेअर दिल्याच्या नंतर त्याच्यावरती अप्लाय करू शकतो. खूप छान असा मिल्कीचा टेस्ट येतो, मिल्कसारखं लागतं ते चॉकलेट. ठीक आहे, तर ते आपण यूज करू शकतो. ते शुगर सिरपने सोकिंग करायचं आणि इथे थोडंसं एका बाजूला आलेला आहे हा, तर सेम बरोबर सेंटरला ठेवायचे. तर इथे थोडासा प्रीमिक्स प्रीमिक्सपासून बनवलेला आहे मी हा स्पॉन्ज. ठीक आहे, तर मी पिल्सबरीचं प्रीमिक्स यूज करते. कोणी कमेंट काय करत नाही, पण मी सांगते मी काय काय यूज करते ते, कारण गरजच पडत नाही ना कमेंट करण्याची, कारण मी सर्व डिटेलमध्ये सांगत असते, त्याच्यामुळे कोण कमेंटच करत नाही. ठीक आहे, तर क्रमकोट करायचं. आणि इथं मी वरती विसरले होते की आपल्याला कलरमध्ये मस्त customize cake करायचा होता आणि मी vanilla cake बनवते. म्हणजे खूप सारे डिझाईन असतात, एक व्हाईटमध्ये पण येतो, एक थोडासा ऑफ व्हाईट येतो, एक थोडासा येल्लो येतो आणि हा एक येतो आणि अजून एक आहे. म्हणजे जसं कस्टमर डिझाईन करत तसे. ठीक आहे, एक लव व्हॅनिला म्हणून पण एक आपला केकचं डिझाईन आहे, तो पण रिपीटेड ऑर्डर असतो. ठीक आहे, तर इथं आपला क्रमकोट करून झालेला आहे. थोडासा customize आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो. इथं खाली पर्पल कलर आहे. ठीक आहे, थोडासा एकदम लाईटली एक लाईन करायचा, नंतर स्क्रॅपरने आपण हे करायचं. तर लेस क्रीममध्येच केक आपला हा पण आहे. ओके, एकदम सिम्पल डिझाईन आहे. आणि ह्या नोझलचं नाव काय काय माहीत नाही, पण हे स्टार नोझल आहे, दुसरं आहे ते. तर त्या नोझलने काय करायचं, त्याच्या जशी डिझाईन आहे कस्टमरची आपल्याला तशी डेकोरेट करून द्यायची आहे. ओके, आणि जर आपल्याकडे वेळ असेल तर एक तासभर तरी केक फ्रीजमध्ये ठेवून सेट करून आपल्याला द्यायचा असतो कस्टमरला. त्याच्यावरती शुगर बॉल्स लावलेले आहेत आणि कस्टमर त्याचं नाव टाकायचं तर पप्पासाठी केक ऑर्डर केलेला होता कस्टमरने. अशा प्र प्रकारे आपण दोन कॅन्डल, नाईफ आणि हॅपी बर्थडेचा टॅग. आणि ह्या केकसोबत आपल्याला हा teddy bear पण द्यायचा आहे, कारण ऑर्डरसोबत कस्टमर आता व्हॅलेंटाईन डे आहे तर teddy bear chocolate अशा प्रकारे देऊ शकता. Bye bye.